नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये मान्सून पूर्व मोसमी पावसाने थैमान घातले आहे. यामध्ये पाऊस कमी यानं चक्रीवादळ व वादळी वाऱ्याचा जास्त प्रभाव पाहायला मिळत आहे. काल देखील राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये या वादळी वाऱ्यामुळे अनेक नागरिकांच्या मालमत्तेचे व शेतकऱ्यांच्या पशुधनाचे नुकसान झाले आहे. याबरोबरच आज समोर आलेल्या नवीन अंदाजानुसार राज्यामध्ये पुन्हा एकदा काही जिल्ह्यामध्ये जोरदार चक्रीवादळाचा प्रभाव पाहायला मिळू शकतो व काही राज्यामध्ये दमदार पावसाची हजेरी देखील पाहायला मिळू शकते. तर मग काय आहे आजचा नवीन हवामान अंदाज? चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, आज मान्सूनची अरबी समुद्रामधून वाटचाल पुन्हा सुरू झाली आहे. मान्सूनचे दक्षिण अरबी समुद्रामध्ये आणि मालदीवच्या आणखीन काही भागामध्ये प्रगती केली आहे. मान्सून 31 मे पर्यंत केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागाने यापूर्वीच वर्तवला आहे. पुढील 3 ते 4 दिवसामध्ये मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचे संकेत आहेत. तर अरबी समुद्राच्या आणखीन काही भागासह लक्षद्वीप बेटांवर मान्सूनच्या आगमनात सध्या पोषक हवामान तयार होताना पाहायला मिळत आहे. तसेच मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान तयार झाले असून पुढील 3 दिवसांमध्ये मान्सून दक्षिण अरबी समुद्र, उर्वरित मालदीव आणि कामोरीन भाग, लक्षद्वीपचा आणखीन काही भाग, केरळ, आग्नेय आणि मध्यम बंगालचा उपसागर तसेच ईशान्य भारतामधील काही भाग व्यापणार असा देखील अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. याबरोबरच मान्सूनचे आगमन तोंडावर आले असताना देशाच्या वायव्य आणि मध्य भागामध्ये तीव्र उन्हाळा अनुभवायला मिळत आहे. विदर्भामध्ये सूर्याचा प्रकोप कायम असल्याने ब्रह्मपुरी येथे यंदाच्या हवामानातील उच्चांकी 47.1 डिग्री सेल्सिअस तापमानाची देखील नोंद करण्यामध्ये आली आहे. तसेच उद्या विदर्भामध्ये उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. अकोला, वर्धा, नागपूर, चंद्रपूरमध्ये उष्णतेची लाट येण्याचा येलो अलर्ट देण्यामध्ये आला आहे. तर उर्वरित राज्यामध्ये ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका कमी अधिक होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. कोकणामध्ये तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.